शेअर बाजार नाव जरी घेतलं तरी कित्येक लोकांच्या चेहऱ्यावर उत्साह तर काहींच्या चेहऱ्यावर काळजी उमटते. पण बाजार जसा वर खाली होतो तसंच आपल्या भावना देखील वर खाली होत राहतात. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की बाजार कसा हलतो आणि आपण त्यावर कशी प्रतिक्रिया देतो. केस पहिली, बाजार वर जातोय आणि आपले शेअर्स पण वाढत आहे. आपण एकदम खुश होतो. जेव्हा शेअर बाजार सेन्सेक्स, निफ्टी वर जाते, म्हणजेच बहुतांश कंपन्यांचे शेअर्स वाढतात आणि त्याच वेळेस आपल्या पोर्टफोलिओमधले जे शेअर्स आपण गुंतवणूक केलेले आहेत तेही चांगली कामगिरी करत आहेत आणि त्यांचीही किंमत वाढत आहे, तर मनात एक वेगळी समाधानाची भावना निर्माण होते. केस 2, बाजार खाली जातोय आणि आपले शेअर्स पण घटतात, मनात टेन्शन येतं. जेव्हा संपूर्ण बाजार घसरतो म्हणजेच बेरिश होतो तेव्हा आपण जे शेअर्स घेतलेले आहेत तेही कमी होतात. तेव्हा मनात एक प्रकारचं भीतीचं आणि पश्चातापाचा आपल्याला भाव निर्माण होताना पाहतो. केस तिसरी, बाजार खाली जातोय पण आपले शेअर्स वाढत आहे. याच्यामध्ये आपल्याला दुप्पट आनंद होतो. ही अशी परिस्थिती आहे जेथे संपूर्ण बाजार खाली पडत आहे पण आपण जे शेअर्स विकत घेतलेले आहेत ते मात्र वर चाललेले आहेत, म्हणजेच ते शेअर्स बाजाराच्या विरुद्ध दिशेने काम करत आहेत. केस चौथी, बाजार वर जातोय पण आपले शेअर्स खाली जात आहे. ही परिस्थिती सर्वात त्रासदायक असते. बाकी सगळीकडे नफा चालू आहे, बाजारात तेजी आहे, टीव्हीवर चांगल्या बातम्या चालू आहेत, पण आपण घेतलेले शेअर्स मात्र कमी होत आहे. म्हणूनच बाजार वर खाली होणे हे नॉर्मल आहे, पण आपण किती शांत राहतो हे महत्वाचे. भावनांवर न चालता माहिती घेऊन आपण निर्णय घेतला पाहिजे, तर बाजार जरी हलला तरी आपलं मन स्थिर राहील. शेअर बाजार फक्त नफा देत नाही तर धीर, संयम आणि अनुभवही देतात. तर मग गुंतवणूक करत राहा, शिकत राहा, बाजारापेक्षा आधी स्वतःला समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आम्हाला सांगा की तुम्ही कोणकोणते केस अनुभवलेले आहेत.